जात नाही. आज आपण बघा, निर्णय केला की आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल द्यावं लागणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. आणि हा निर्णय करत असताना आपला निर्णय हा काँग्रेससारखा नाही आहे. काल मला मोठा आनंद वाटला, उद्धवजींनी सांगितलं की काँग्रेस पार्टी कशी आहे. ते म्हणाले काँग्रेसने दोन हजार चार साली निर्णय घेतला, सुशील कुमार शिंदेनी निर्णय केला, शून्याचं बिल दिलं, मग विलासराव निवडून आले, विलासरावनी निर्णय बदलून टाकला. आपण सांगण्याची आवश्यकता नाही, हे कसे लबाड लोक आहेत तेच आपापसात सांगून राहिले आहेत. पण आपण असं नाही केलं, आपण आधी तयारी केली. आपण गेल्या दीड वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, ती स्वस्त मिळाली पाहिजे, सरकारलाही परवडलं पाहिजे, म्हणून सोळा हजार मेगावॅट वीज आपल्या शेतकऱ्यांना वा आपला शेतकरी वापरतो. यापैकी बारा हजार मेगावॅट वीज ही सोलरपासनं निर्मितीचं काम सुरू करून टाकलं. अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, आज आपण जी वीज विकत घेतो ती आठ साडेआठ रुपयाला पडते आणि शेतकऱ्याला आपण ती एक रुपया पंधरा पैशांनी आणि एक रुपया पंचवीस पैशांनी देतो. आता ही जी सोलरची वीज आहे, ही सोलरची वीज केवळ तीन रुपये आठ पैशांनी सरकारला पडणार आहे. सरकारचेही पाच रुपये याच्यामध्ये वाचणार आहेत. त्यामुळे जी सबसिडी आम्हाला द्यावी लागते ती सबसिडी आता आम्ही शेतकऱ्याचं बिल माफ करण्याकरता देतो आहे. म्हणजे पुढच्या तीन चार वर्षामध्ये सरकारवर कुठलाही बोजा न येता शेतकऱ्याला मोफत वीज आम्ही देतो आहोत. आणि म्हणून ही योजना काँग्रेसची लबाडीची योजना नाहीये, तर याच्या पाठीमागे नीट नियोजन तयार केलंय. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि पाच वर्षांनी पुन्हा आपलं सरकार आलं तर पुन्हा येणार नाही. आणि म्हणून या ज्या योजना आपण तयार केल्या आहेत, आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी लोकसभेचं इलेक्शन होतं त्याच्या आधी आपल्या लक्षात आलं की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले आहेत. आणि म्हणून आपण निर्णय घेतला भावांतर योजनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी पैसे देण्याचा निर्णय घेतला, दुर्दैवाने निर्णय घेतला आणि तिसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली, आपण ते पैसे देऊ शकलो नाही. आता त्याच्याही याद्या तयार झाल्या आहे. याच महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भावांतराचे पैसे देखील त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि त्यासोबत एक रुपयात पीक विम्याची योजना आपण त्या ठिकाणी लागू केली. एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे देखील द्यायला आपण सुरुवात केली. पुढच्या तीन महिन्यामध्ये तेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा विचार करणारं सरकार, अशा प्रकारचं हे सरकार आहे. हे लोक रोज एक फेक नरेटिव्ह त्या ठिकाणी चालवतात. आज मला सांगताना आनंद वाटतो, या विदर्भामध्ये विदर्भाचं चित्र बदलणारा, विदर्भामध्ये कायम दुष्काळ संपवणारा आणि देशातला सगळ्यात पथदर्शी असलेला प्रकल्प वैनगंगा नळगंगा प्रकल्प याला आपण मान्यता दिली. आपल्याला आश्चर्य वाटेल, दहा लाख एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. नव्वद हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, ज्या प्रकल्पामध्ये नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा हे सगळे जिल्हे त्या ठिकाणी आपण कव्हर करतो आहोत. गोसीखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आपण घेऊन चाललो आहोत. पावणे पाचशे किलोमीटरची नवीन नदीच आपण त्या ठिकाणी तयार करतो. नवीन नदी, एक तालुका असा सुटणार नाही की ज्या तालुक्यामध्ये सिंचनाची व्यवस्था नाही. हे कोरडवाहू पिकाचं जे आपलं संपूर्ण गाडा आहे हे पूर्णपणे संपवून टाकणारा अशा प्रकारचा प्रकल्प. माझा सवाल आहे, इतके वर्ष काँग्रेसनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी राज्य केलं, कधीतरी त्यांनी विदर्भाचा विचार केला का? विदर्भाच्या सिंचनाला पैसे दिले का? मी मुख्यमंत्री असताना आपण जवळपास त्या ठिकाणी विदर्भातले अठ्ठ्याऐंशी प्रकल्पांना पैसे दिले, त्यातले अडुसष्ट प्रकल्प हे आज या ठिकाणी पूर्ण होत आहेत, हे देखील मला सांगितलं पाहिजे. आमचे रणधीर भाऊ नेहमी काटीपाटी बॅरेजचं सांगतात, चारशे पंचेचाळीस कोटी रुपये काटीपाटी बॅरेजला आपण दिले, त्यातनं आज त्याचं टेंडर निघतंय, सिंचनाची व्यवस्था त्या ठिकाणी होते. एवढंच नाही तर घुंगशी बॅरेज असेल, या ठिकाणी जवळपास दोन हजार सतरा पासनं काम सुरू केलं, त्याचं काम आता पूर्णत्वाला येत आहे. जिगाव प्रकल्प जो एक आपला महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्याला आत्ताच आपण जवळपास दोन हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. पैनगंगा नदीवरील अकरा बॅरेजेसला सातशे सत्याऐंशी कोटी रुपये दिले. खरं म्हणजे खूप मोठी माझ्याकडे यादी आहे, पण सिंचनाच्या क्षेत्रामध्ये आपल्या सरकारने केलेलं काम जे आहे हे पथदर्शी काम आहे. विदर्भातल्या पुढच्या पिढ्यांना कोरडवाहू शेती काय असते हे समजणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आज जनतेपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. आपण या अकोल्याकरता अमृत दोन सारखी योजना आणली. परवा रणधीर भाऊ आले होते, फार चिंतेत होते, म्हणाले चोवीसशे कोटीची योजना आली पण महानगरपालिकेचा हिस्सा कुठनं भरायचा? रणधीर भाऊ काळजी करू नका, महानगरपालिकेचा हिस्सा देखील आता राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही घेतला. कधी विचार केला होता हे तुकड्यासारखे पैसे आपल्याला फेकायचे? कधीही विदर्भातल्या जिल्ह्यांचा विचार यांनी केला नाही. केवळ मतांची खदान, दगड ठेवला तरी निवडून येतो अशा आविर्भावात हे नेहमी या ठिकाणी खऱ्या अर्थानं वावरले. आणि म्हणूनच आज मला या गोष्टीचा आनंद आहे, अकोल्याने मागच्या वेळी चार जागा भारतीय जनता पक्षाला दिल्या, पण यावेळेस चारनी भागणार नाही, पाचवी पण पाहिजे. पाचवी जागा देखील आपल्याला या ठिकाणी निवडून आणायची आहे. आणि म्हणून आपल्याला खालपर्यंत जावं लागेल, आपल्याला लोकांपर्यंत जावं लागेल. आज वातावरण बदललेलं आहे, लोकांची मानसिकता बदललेली आहे, पोलरायझेशन फार चालत नसतं. आपल्याला लक्षात असेल अशाच प्रकारचा एक फेक नरेटिव्ह संविधान बदलणार म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देखील चालवला होता.